नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. साहेब आम्ही चुकलो, गद्दारी केली, आम्हाला आता पश्चाताप होतोय, पुन्हा एकदा आम्हाला पदरात घ्या, मातोश्रीवर घ्या. शिंदे गटातील गद्दार आमदारांचे मातोश्रीवर फोन. मित्रांनो, सविस्तर रिपोर्ट जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. लोकसभा निवडणुकीत महायुतीला शिवसेनेच्या शिंदे गटाच्या अनेक नेत्यांची उमेदवारी कापली जाण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आपल्याला शिंदेच्या पक्षातील अनेक नेत्यांनी स्वगृही परतण्यासाठी फोन आल्याचा दावा केला आहे. शिंदे गटातील अनेक नेत्यांचे स्वगृही परतण्यासाठी आम्हाला फोन आले, पण आता फायदा तोटा काही नाही, गद्दारांना मातोश्रीवर प्रवेश नाही म्हणजे नाहीच, असे संजय राऊत यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. संजय राऊत पुढे म्हणाले की शिंदे गटात गेलेल्या अनेक नेत्यांचे आम्हाला पदरात घ्या म्हणून फोन आले, आमची चूक झाली, आम्ही गद्दारी केली, आम्हाला पुन्हा पदरात घ्या, आम्हाला मशालीच्या प्रकाशात घ्या असे म्हणत आहेत. पण आता जे गेले ते गेले. गद्दारीचा शिक्का लागलेला व्यक्ती कधी केव्हाच मोठा होत नाही आणि गद्दारांना पुन्हा प्रवेश नाही, अशा प्रकारचं वक्तव्य संजय राऊत यांनी केलं आहे. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? गद्दारी करून गेलेल्या आमदारांना पुन्हा एकदा मातोश्रीवर पक्षप्रवेश द्यावा का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.